नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कांदा लसूण आणि शेंगदाण्याची भन्नाट अशी ही चटणी. ही चटणी करायला अतिशय सोपी आहे, खूप टेस्टी होते आणि साईड डिश म्हणून तोंडी लावायला किंवा भाजीला काही ऑप्शन नसेल त्यावेळेस तुम्ही ही चटणी करू शकतात. खूप टेस्टी लागते, खूप भन्नाट अशी चव आहे आणि पंचपक्वान्नांनाही फिकी पाडेल अशी ही चटणी आहे. इथं मी एक वाटी शेंगदाणे छान भाजून घेतले, त्याची साल काढून घेतली आणि त्याला खलबत्त्यात टाकून आपल्याला जाडभरड कुटून घ्यायचे. त्यानंतर यात सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि पुन्हा याला छान असं कुटून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता, जाडसर थोडंसं आपल्याला हे कूट जे आहे ते ठेवायचं आहे. तर इथं आपलं जे शेंगदाण्याचं कूट आहे ते छान असं कुटून झालेलं आहे. त्याच्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा घ्यायचा आहे आणि तो कांदा आपल्याला बारीक असा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसवर एका कढल्यामध्ये तेल टाकायचं आहे, दोन ते तीन पळी तेल टाकायचं आहे. एका बाउलमध्ये आपल्याला कांदा जो बारीक कट करून घेतला होता तो टाकायचा आहे. तीन ते चार चम्मच आपल्याला लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि जे आपण शेंगदाण्याचं कूट करून घेतलं होतं ते टाकून द्यायचं आहे आणि सर्व जे साहित्य आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. गरज वाटल्यास यात तुम्ही अजून दोन ते तीन चमचे लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ वाढवू शकतात. तर आता हे सर्व साहित्य आपलं टाकून मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर यात आपल्याला बारीक कट केलेला कोथिंबीर टाकायचा आहे. कोथिंबीर अगदी सडड हस्ते टाकायचा, भरपूर असा कोथिंबीर आपल्याला वा या चटणीसाठी वापरायचा आहे. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपलं जे तेल आहे ते छान कडकडीत असं गरम झालेलं आहे. हे कडकडीत गरम तेल आपल्याला या चटणीवर टाकून घ्यायचं आहे आणि सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य मिक्स करून झालं की यात आपल्याला शेवटी लिंबू पिळून घ्यायचं आहे. अर्धा लिंबू इथं मी पिळून घेत आहे चटणीवर आणि पुन्हा सर्व साहित्य आपलं जे आहे ते छान मिक्स असं करून घेत आहे. तर तयार आहे आपली पंचपक्वान्नांनाही फिकी पाडेल अशी भन्नाट अशी कांदा लसणची चटणी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा व अशा छान छान नवनवीन रेसिपींसोबत Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही चटणी मी गरमागरम पोळीसोबत सर्व केली होती. टेस्ट तर विचारायलाच नको, इतकी भन्नाट होती. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.